नमस्कार मंडळी, मी अमोल स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, गणेशोत्सव तर संपन्न झालेला आहे, परंतु काही ठिकाणी एकवीस दिवसांचे गणपती विराजमान केले जातात. तर आमच्या मालगुंड गावापासूनच जवळ असलेल्या निवेंडी गावामध्ये महेंद्र लिंगायत आणि परिवार सहकुटुंब सहपरिवार यांच्या वतीनं दरवर्षी एकवीस दिवसांचा गणपती विराजमान केला जातो. तर मंडळी, आज आहे त्या एकवीस दिवसांच्या गणपतीचा विसर्जन सोहळा. तर मंडळी, प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा त्यांनी आपल्याला आमंत्रित केलं आहे विसर्जन मिरवणुकीला आणि मी निघालो आता निवेंडी गावामध्ये. तर आपल्यासोबत असणारा आपल्या मालगुंडचे लिंगायत बंधू परिवारातील सर्व मित्र परिवार आणि त्याचबरोबर ती तिकडचे आपले निरंजन लिंगायत, त्यानंतर तेजस लिंगायत यांनी देखील आपल्याला खास आमंत्रण दिलेलं आहे. तर आता आम्ही निघालोय निवेंडीत. काही मंडळी गेलेत पुढच्या दिशेने, पण आपला विनेश लिंगायत आणि आदित्य लिंगायत हे मागून येत आहेत, तर त्यांच्यासाठी आम्ही इथे थांबलो आहे. तर ते आले की आम्ही निघणार आहे आणि मग तिथे जाऊन ती त्या बाप्पाचं दर्शन वगैरे घेणार आहे आणि मग विसर्जन मिरवणुकीचा सोहळा कसा असेल हे तुम्हाला मी या ब्लॉगमधून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करून शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्यासोबत असणाऱ्या आपल्या गाडीवरती अर्जुन. आपण चाललोय वरच्या निवेंडीत आणि इथे विनेश आणि आलेत, रितू आहे बघा. तर चला मंडळी, सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आपण चाललोय सर्व गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला. चला गणपती बाप्पा. तर बाकीची मंडळी गेले पुढे, आता आपण जाऊया आणि बाप्पाचं दर्शन घेऊन मग विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होऊया. चला. तर नमस्कार मंडळी, आपण पोहोचलोय वरच्या निवेंडीमध्ये आणि समोर तुम्ही पाहताय निवेंडी गावचं ग्रामदैवत भावकाई देवीचं मंदिर, सुंदर असं मंदिर. आणि इथे जुना पूल होता, त्याचं नूतनीकरण झालेलं आहे. तुम्ही बघताय सुंदर असा पूल झालेला आहे आणि इथे नदीवरती इथेच विसर्जन होणार आहे इथे खालच्या बाजूला. आणि इकडची शेती तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर अशी शेती इकडची. थोड्याच दिवसात कापणीला देखील सुरुवात होईल आणि आपली इकडून मिरवणूक येईल. आपल्याला इथून आता वरती जायचं आहे, इकडे वरती घरं आहेत महेंद्र लिंगायत यांची. आणि चला आता आपण इथून वरती जाऊया आणि मग तिकडून पुन्हा मिरवणूक सुरू होईल आणि इकडे येईल आणि मग इथे आरती वगैरे होऊन इथे गणपतीचं विसर्जन होईल. तर चला आता आपण जाऊया गणपती ज्या घरात आहे तिकडे जाऊया.
मोरया.
तर मंडळी नमस्कार, तुम्ही समोर पाहू शकता बाप्पाची विसर्जन मिरवणूक. आता ज्या ठिकाणी विसर्जन करायचं आपल्याला तिकडे वाजत गाजत येते आणि या बाप्पाला निरोप देण्यासाठी वाडीतील ग्रामस्थ, त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसरातील भाविक भक्त देखील इथे उपस्थित आहेत. थोड्याच वेळात ही मिरवणूक इथे नदीवरती येईल आणि इथे बघताय तुम्ही भरपूर जण हा विसर्जन सोहळा बघण्यासाठी इथे उपस्थित झालेले आहेत. थोड्याच वेळात इथे बाप्पाची आरती होईल आणि त्यानंतर विसर्जन सोहळा या नदीमध्ये इथे पार पडेल.
तिथं खोल खोल बुडवण्यासारखं मस्त आहे पाणी.
कोंड आहे ना पुढे, मी एकदा गेलो होतो,
हो, मस्त पाणी तिथं बुडवायला. रस्ता नाही जायला तिथं. नदीत ना रस्त्यात म्हणजे रिस्कीच काम आहे. सोबत घेऊन नाही पूर्ण चौकून ठेवलं तर हा वरून गेलो तो पाय खाली नाही डायरेक्ट.
मला उतरायलाच लागला खाली.
कोण आहे तो? हाय कोण? कुठला पोरगा तो?
भगवती नगरचा तो.
होय काय? बाईक बीक घेऊन दिसतो मला कधी कधी रोडला. कुठला माहिती नाही.
मोरया.
हाय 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 माझी आता माती एवढी लगेच विरघळते मेल्या.
जाऊ दे नाही हा माती आहे ती.
काय शे माझ्या हाताची तर बघी.
थांब थांब थांब.
आगे एक दोन तीन घे बुडव. ठेवायचा.
ए तेजू.
रे वश पाठ कुठे लागलास?
गेला पाठ कुठे गेला विसर्जन कुठे? ए पाठ कुठे आहे? तो
पुढच्या नवीन पाठ.
तर मंडळी, काल आपण एकवीस दिवसांच्या गणपतीच्या विसर्जनाला गेलो होतो निवेंडी गावामध्ये. त्या ठिकाणी महेंद्र लिंगायत, मंगेश लिंगायत आणि त्यांचा सहकुटुंब सहपरिवार यांच्या वतीने एकवीस दिवसांचा गणपती दरवर्षी विराजमान केला जातो. तर मित्रांनो, तिकडे गेल्यानंतर बाप्पाचं दर्शन घेतलं आणि मग मिरवणुकीला सुरुवात झाली. सुंदर असे पारंपरिक ढोल ताशे आणि लेझिम याच्या तालावरती बाप्पाची मिरवणूक अतिशय सुंदररित्या काढण्यात आली. आणि मग मित्रांनो, तिथे आरती वगैरे होऊन बाप्पाचा विसर्जन सोहळा पार पडला. खरं तर काल यायला उशीर झाला म्हणून आज त्या व्हिडिओचा शेवट करतोय. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला विसर्जनाचा तो नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पहा तुम्ही कोकणवारी, आपल्या कोकणातली मजा सारी.